भेंड्याची झाड आहेत सगळीकडे आणि आतमध्ये भाताची शेती आहे. काका, माझ्या दोन्ही लाडक्या जावा आहे.
टाकले ना.
आहे तुमचा Marathi YouTube channel Suvarna Bhoir Agri recipe and ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललोय गावी, गावी चाललेलो आहोत बाप्पाच्या दर्शनाला. तर आता आम्ही सर्व आलेलो आहोत आणि माझी मुलं पूर्ण एस टी मध्ये झोपून आलेत ना बाबू. आम्ही सकाळी सा पाचची एस टी असते ती पकडलेली. त्याच्यानंतर आम्ही आता शिर्कीला उतरलोय. आता चालत चाललोय पप्पांच्या गावी म्हणजे सासऱ्यांच्या गावी बोरव्याला. तर चला कंटिन्यू बघत राहा, मग तुम्हाला पण कळेल आमच्या गावचं घर म्हणजे काकांचं घर आणि गणपती बाप्पा आमच्या घरचे. चला, शिर्कीवर उतरल्यानंतर थोडंसं चालत जावं लागतं. तर आता आम्ही पावसाळ्याच्या सानिध्यात ग्रीन सगळं वातावरण आहे. तर आम्ही आता चाललोय चालत चालत. बाबू, हे हे गणपतीचं माहेर घर म्हणून असं ओळखलं जातं. इथे जागोजागी गणपतीचे कारखाने आहेत आणि गावचं वातावरण पूर्णपणे आहे, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही कारखाना ब बघितला, मुलांनाही दाखवला. मेन जो कारखाना आहे तो खूप पुढे आहे, तो जाताना तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन मी. काय झालं?
बटन हे आहे ना असं थोडं वर पाहिलं.
आमचा हिरो बघा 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 बघा, दोघं सेम सेम, दोघं सेम सेम, भाऊ भाऊ है ना.
नको ते लाव, चल.
आणि याच्यानंतर गावचं झाल्यानंतर आम्हाला जायचंय मामाच्या घरी गोरेगावला. तिकडे पण दीड दिवसाचा गणपती आहे. आणि हा जो आहे गणपती सासरचा तो अडीच दिवसाचा आहे. तर आपण जा इकडनं पाया पडून आपण परत पर परतून जाणार आहोत, रिटर्न जाणार आहोत तर गोरेगावला. तर आता आपण पुढे जाऊया आणि मग तुम्हाला सासरचे सगळे फॅमिली मेंबर्स दाखवते. सिनेरी बघा तुम्ही, इकडे बघा छोटी छोटी भेंडी पण लागलेली आहे
फटकले इंग्लिश मध्ये डक बोल,
आणि फूल आलेलं आहे. हा भेंड्याचं झाड आहे, छोटी छोटी भेंडी लागलेली तिथे.
डकच बोल.
रस्त्यात दिसलं म्हणून दाखवायला आम्ही इथे थांबलो. हे बघा इथे मोठी भेंडी आहे. आतमध्ये मी हात नाही घालत आहे कारण भीती वाटते मला. सगळीकडे फूल आलेत म्हणजे भेंडी आता येतील.
खाली पडले
खाली पडले नाही बाबू, हे सगळं भेंडीची झाडं आहेत.
ना ते, जे भेंडी पडून खाली पडले सगळे.
रस्त्या लागतच आहे जाताना बोरव्याला.
हा भेंड्याचा फुल बघा किती मोठा आलेला आहे इथे. मस्त वातावरण आणि पाण्या इथे बघा शेती पण लावलेली आहे, भात शेती. भेंड्याची झाड आहेत सगळीकडे आणि आतमध्ये भाताची शेती आहे. साईडला जो कुंपण आहे तिथे भेंडीची झाडं लावलेली आहेत सगळीकडे. इकडे पोल्ट्री हाऊस आहे, कोंबड्या पाळलेल्या आहेत खूप साऱ्या. प्रत्येकाच्या घरी गणपती असतात. तुला वाटतं इथे घर जवळ आलंय, पण हे सगळ्यांच्या घरी गणपती आहेत, त्यामुळे ते आवाज येतोय गाण्यांचा.
तुमच्याच माम दादा, तुम्ही तुमच्याच मामाचं घर कसं चुकू शकता?
<laughs> सही जवाब. आमचे हे घरचे देव काकांकडे असतात. ए आम्ही कसं पण बघून जरा सांगा तर लोकांना जरा नीट बसा करून.
चालतं काय नाही.
इथे भाताची तयारी चालू आहे, भात बनवतायत. आणि ही आमची सगळ्यात छोटी जाव आणि ह्या मावशी आहे. ओ वहिनी हाय
तेवढंच सांगा. खाली गेला सर. नाही तिकडे त्याला असं करावं लागेल, खाली टाकावं लागेल तुला.
काका. इथे माझ्या दोन्ही लाडक्या जावा आहेत. हाय तर करा.
हाय. आणि ते अजित भाऊ तयारी करताय.
अजून तयारी चालू आहे, आमच्या बाप्पाची डेकोरेशन चालू आहे. इथे आमची पूर्ण फॅमिली जमलेली आहे, सगळी भोईर फॅमिली आहे.
तिच्या हातात तिच्या हातात काहीतरी दे.
ओ वहिनी, आमची नवीन नवरी ताई नणंद आणि इथे त्यांचा काय एक वर्ष एक वर्ष नवीन नवरी. हा एक वर्ष. इथे आहे आई भाऊ, इथे आहेत आमचे जावई आणि आई आहेत.
गणपती बाप्पा
मोरया. करता दुःखहर्ता माता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची,
सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, चंदनाची ओटे कुंकुम केशरा, माळ माळ कामळा पोती.
अठ्ठावीस
चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन रामाचे कैवल्य मुक्ती. केशव भावे वाळी. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभा. जय देव जय देव. विक्राळ ब्रह्मांडी माळा, दिशे कंठी काल त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तक मरणा देवारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी सर्व तारक संजीवनी. जय देवी.
मोरया मोरया गणपती विनायक मोरया. मोरया मोरया.
पार्वती पदे हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय.
गणपती बाप्पा
सदा सर्वदा योग तुझा शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुक्ती जराळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. वासनेला गुरु चालवावे भूदेव संतांशी सदा नमावे सत्कर्म योगे वय घालवावे सर्वामुखी मंगल बोलवावे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
उंदीर मामा की जय.
हातानेच पाय पड. इथून असं असे असं हे इथे हातच हातच हा.
अरे वाकू दे रे, वाकू दे तेवढाच नाही, हात नको, डोका लावू दे जरा.
हे डोक्यावर गोळे जास्त.
अरे बापरे, काय खरं.
हे डोकं घासायचं खाली.
बस बस बस
हा हे बघ हे बघ हे बघ आला, हे बघ, हा हे बघ, हा बरोबर.
बस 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 गो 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 बस बस.
बा हे, हे, कुठले बाबा आले ते? कुठले बाबा आले?
दादू, हे हे लोक आत्ता पाया पडते, मला कधीच पडून जात.
अरे तू प्रो आहेस ना? हा स्वयं तू प्रो आहेस, प्रो. अरे वा, माझ्या पण पडतात पाय. अरे वा, माझा पण फोटो काढू दे पाय पडताना.
माझ्या कोण पडेल? अरे काय असाच यशस्वी व्हा मस्त.
हा चांगल्या बायका भेटू दे.
ए, इथे इकडे
ये तो तो राहिला, ते काका राहिले
इकडे बाप्पा राहिले.
तू प्रो असला तरी. हा बस चल.
बस बस, छान छान.
बाहेर ये, सौरभ बाहेर बघ सगळ्यांना झालं काय पडून एकदा नजर.
तिथे आता जाऊन या जरा तलावावर वगैरे कोण आहे का बाकी?
सगळ्यांचं आतमध्ये.
ए, ए,
ए काकू, अरे घे, अरे काकू घे ना, अरे घे.
ए प्रसाद वाटायला अरे.
पंचामृत घ्या,
अरे बस झाला, लाद्या साफ झाल्या, लाद्या साफ झाल्या. चला बस, जे काम होतं ते आमचं झालं, लाद्या साफ करून द्या चला. सागर सागर
हा घे
एवढ्या फोन फोन
म्हणून हे आले काय तुम्ही
जा पाया पडून ये.
वाट आहे.
तिकडे पाया.
पंचामृत आता आधी.
मोदकाचं एक ठेव डेकोरेशन.
वाटीतच ठेवते, देवाची वाटी आहे. बाथरूम मध्ये आहे ना.
मुलांचे फोटो काढायचे.
हो हो, आलाय बरोबर.
फोटो वाढू का व्हिडिओ वाढू?
हा, मग तो वाटायचं ना कोणाचं दे कोणाला मनोजला देतो मनोज.
इकडे होतं ना.
ताई, एक मोदक.
पटावडे आणते ना.
भरवायचं एकमेकांना. हा, ते भरवते ना.
कुठे घेतलाय त्याला वॉच? नाही घेणार आहे. दोघांना घेतलं सेम घेणार नाही तर घेणार नाही दोघांना.
ये. भाजी वाढली ना, अजून काय वाढायचंय? बाय, एवढ्याच आहे.
दिसल्या पापड किती घेतलेले असते.
येतोय गण आला चतुर्थी सण.
पहिले हक्क होते माल्याला, माली दादा यो कुठवर गेला.
माली दादा यो कुठवर गेला, माली दादा यो कुठवर गेला. माली गेला रान मालाला, सातरंगी फुला हानाला. सातरंगी फुला हानाला, सातरंगी फुला हानाला.
माल्या ये आवर, घेऊन तुला देवाला करू हार.
माल्या ये आवर, घेऊन दोर देवाला करू हार.
अरे माईक होता ना तुझा?
तिच्या पातळाचा रंग साऱ्या गवळणी झाल्या रंग. पातळाचा रंग साऱ्या गवळणी झाल्या रंग.
हे मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हाणल्यान गोली गचल जाऊ बाजारी. हे मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हाणल्यान गोली गचल जाऊ बाजारी.